आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये उपस्थित तुमच्या आमच्या हृदयातले खासदार आणि हृदयातले आमदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आणि sharadsonawane, सन्माननीय व्यासपीठ. खरं तर खासदार कसा असावा आता तुम्ही सर्वांनी सांगितलंच. म्हणजे आजपर्यंत खासदार जर आपल्याला कुणाच्या रूपाने समजले असतील तर ते शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या रूपाने असावे. आमदार कसे असावेत? आमदार लोकांच्या सर्वांच्या सुखदुःखात सहभागी असावा, विकास करणारा असावा. मग junnar तालुक्या म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात मी बोलतोय म्हणून नाही बरं का, असं लोक म्हणतात. पावला पावला चौका चौका तुम्ही आजही विचारा का junnar तालुक्यातले रस्ते जर कोणी केले तर काय सांगतात, कोणी केले? हा, हे मी नाही बोलत, हे जनता सांगते. आजही चौका चौकात शिवाजीदादा रस्त्यावर चाललं बोललं, विरोधक सुद्धा सांगतात, विरोधक सुद्धा हे मान्य करतात का आजपर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त जर junnar तालुक्यात रस्ते कोणी केले असतील तर ते sharadsonawane यांनी रस्ते केले. परंतु खेदाची बाब आहे तुमच्या आमच्या दृष्टीने या दोन्ही देव माणसाला तुमच्या आमच्या थोड्याशा चुकीमुळे घरी थांबावं लागलं. नुकसान त्यांचं नाही झालं, नुकसान तुमचं आमचं झालं, कारण आपण पुन्हा एकदा विकासाला कमी पडलो. कारण सहजासहजी आज मला सांगा, खासदार नसताना सुद्धा दर रविवारी, आजही दर रविवारी लांडेवाडी या ठिकाणी भेटणारे एक एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे तुमच्या आमच्या हृदयातले खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव. आता विद्यमान खासदार आहेत, दिसतात का कुठं? पाहिले का तुम्ही त्यांना कुठं? कुठं कार्यालय कार्यालय उघडून ठेवले? खासदार अवेलेबल आहेत का? निवडणुका आल्या म्हणून आता खासदार इकडे थोडे फिरायला लागले. मला सांगा, फिरायला लागले का नाही? मग इतकी वर्ष जनतेच्या अडीअडचणी, जनतेने जायचं कुणाच्या दरबारात, कुणाकडे दाद मागायची, अडीअडचणीला कुणाकडे जायचं? मग एकमेव खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे सातत्याने तुमच्या आमच्यासाठी अवेलेबल राहिले आणि खऱ्या अर्थानं त्यांची आज भविष्य काळात सुद्धा आपल्याला गरज आहे. म्हणून उद्याच्या काळात माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, विकास होत राहणार, पण खासदार आमदार नसताना सुद्धा या दोन माणसांनी विकास पुन्हा एकदा junnar तालुक्यामध्ये तितक्याच जोमाने तितक्याच ताकदीने पुन्हा विकास चालू केलेला आहे आणि आपल्याला सर्वांना त्यांच्यासोबत ताकदीने उभं राहावं लागणार आहे उद्याच्या काळामध्ये. कारण ही दोन माणसं, ही बघा, ही जनतेला भेटायला सोपी माणसं आहे, आहेत का नाही? ही दोन माणसं सोपी आहेत का नाही? आजपर्यंतच्या मला सांगा, सर्वसामान्यांच्या लग्नात कोणते आमदार आले मला सांगा. junnar तालुक्यात कोणते आमदार सर्वसामान्यांच्या लग्नात येत होते तुम्ही सांगा.
सर्वसामान्यांच्या दशकिरात कधी येत होते? कधी सुखात दुःखात सर्वसामान्यांच्या येत होते का? एखादा व्ही I P programme पाहायचा, व्ही I P माणसाचा कार्यक्रम पाहायचा, त्याच्याच कार्यक्रमात हजर राहायचं दादा. ह्या junnar तालुक्यातली अशी परिस्थिती होती. परंतु शरद दादाने शिकवलं का सकाळी लवकर उठायचं कसं, सर्वसामान्यांच्या दुःखात दशकिरीत हजर राहायचं कसं, सर्वसामान्यांच्या सुखात लग्नात जायचं कसं, सर्वसामान्यांच्या वाढदिवसाला हजर कसं राहायचं, पूजेला कसं जायचं, हे कुणी शिकवलं?
दादांनी.
हे शरद दादांनी शिकवलं. आणि आजही पण सगळे कार्यक्रम आपण बघा, इथून माग रस्ते नव्हते, मणक्याचे आजार जास्त होते, होते का नव्हते? गाड्यांना मेंटेनन्स यायचा बघा, खर्च असायचा, सारख्या गाड्या गॅरेजला न्यायला लागायच्या. आता लागतात का? बारकाईने अभ्यास करा बघा, मणक्याचे आजार कमी झाले, गाड्यांचे आता गॅरेजला जाणे कमी झाले. हे कशामुळं? शरद दादांनी रस्ते केले. नुसते रस्ते केले नाही, दर्जेदार रस्ते केले. सरपंच तुम्ही सांगितलं रस्त्याला खड्डा आहे का? चुकून कोणी पाईपलाईन खणली तरच खड्डा पडतो, नाही तर पाच वर्ष झालं एकही रस्त्याला खड्डा नाही. असे दर्जेदार रस्ते शरद दादांनी केलेले आहेत. आपण खोरे वस्तीतून काय परिस्थिती होती? पोटरी एवढाले, गुडघे एवढाले खड्डे नसायचे का? आज पाच वर्ष झाले रस्ता झाला आहे का एक पण खड्डा? मग मला काय म्हणायचंय, बऱ्याच वेळा आता आपल्या अडचणी अशा होतात, आपण काय करतो, चौका चौकात गेलो का इकडं तिकडं याचं त्याचं ऐकतो आणि काय म्हणतो, पक्ष सोडायला नव्हता लागत. हे आपण अल्हाद बोलून जातो. पक्ष काय त्यांनी स्वतःसाठी सोडलाय का? त्यांना वाटत नव्हतं का ठाकरे कुटुंबाबरोबर एकनिष्ठ राहावा? पण बिबट सफारीच्या आंदोलनाला शरददादा बसले का? त्यांच्या घरच्या कामासाठी बसले होते का? कुणासाठी बसले? junnar तालुक्याच्या हितासाठी बसले, तुमच्या आमच्या हितासाठी बसले का नाही बसले? मग जर ते उपोषणाला त्या ठिकाणी बसले, बिबट सफारी बारामतीला चालली होती म्हणजे गेल्याच जमा होती, ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले. मग उपोषणाला बसले असताना सुद्धा आपल्या पक्षाचे मुख्यमंत्री असताना आणि घरात दुसराही मंत्री, काय मंत्री, कोणतं मंत्रीपद होतं? पर्यटन मंत्रीपद घरात, मुख्यमंत्रीपद घरात. मग जर तालुक्याचे आपले आमदार त्या ठिकाणी आपल्या तालुक्यात बिबट्या बिबट सफारी यावी म्हणून उपोषणाला बसले, त्यांनी दखल घ्यायला नको का? घेतली पाहिजे का नाही? मग आता पक्ष मुख्यमंत्री शिंदे साहेब झाल्यानंतर मग त्यांच्यासोबत जायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा. बिबट सफारी इथं आणायची असेल योग्य आहे का चुकीचं आहे? तुम्हाला काय वाटतं? कसं वाटतं तुम्हाला? मग यांनी त्यांच्या हितासाठी पक्ष सोडलेला नाही. शेवट बिबट सफारी जर इथं आणायची असेल तर आपल्याला कोणाला तरी हाताशी धरून ते तालुक्याच्या हितासाठी करावं लागेल. म्हणून शिंदे गटाबरोबर म्हणजे शिवसेनेसोबत पुन्हा शरददादांना राहावं लागलं आणि ती बिबट सफारी junnar तालुक्यात आणण्यात शरददादा यशस्वी झाले. तुम्हाला हे सांगायचं मला.
शिवाजी दादांनी असंच सोडलं का ठाकरे परिवाराला? आपण सहज म्हणतो जायला नव्हतं लागत, सोडायला नव्हतं लागत, म्हणतो का नाही? सहज बोलून जातो ना. अरे पुणे जिल्ह्यामध्ये अख्खी शिवसेना पवारांच्या दावणीला बांधली होती, बांधली होती का नाही? नव्हती का? पुणे जिल्ह्यात पवारांना विचारलं शिव शिवसेनेचं पान हलत नव्हतं, हलत होतं का? मला सांगा, हलत होतं का पान तरी? या पुणे जिल्ह्यात सगळं राष्ट्रवादीच्या ताब्यात अख्खी शिवसेना दिली होती. काही काम सांगितलं का वरतून सांगायचे पवार साहेबांना विचारावं लागेल, काही काम सांगितलं संघटनेचं बोललं का पहिलं पवारांना विचारावं लागेल. कसं संघटनेचं काम चालणार, कशी शिवसेना जिवंत राहणार? आणि त्यात परत शिवाजीदादांची नकळत हकालपट्टी करून टाकली. काय घेणं देणं नव्हतं, केली का नाही? काय चूक होती का शिवाजीदादांची? शिवाजीदादा त्यांच्यासोबत एकनिष्ठ नव्हते का? पण तरी पण शिवाजीदादांची एकनिष्ठ असताना सुद्धा हकालपट्टी झाली. आणि परत दोन दिवसांनी म्हणलं चुकून झालं, म्हणजे हा कोणता प्रकार? मग मला सांगा, शिवाजीदादांनी त्यांना सोडणं योग्य आहे का चुकीचं आहे? आता तुम्हीच सांगा, काय वाटतं तुम्हाला? हा, मग माझं तेच म्हणणं आहे का आता ही कुजबूज थांबवा, लक्षात घ्या. शेवट पक्ष येतात, पक्ष जातील, लक्षात घ्या. पण शेवट ही दोन माणसं तुमच्या आमच्या दृष्टीने सोपी आहेत भेटायला.